श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 17 एप्रिल 2024ला रामनवमी आहे, म्हणजे चैत्र नवरात्रीचा शेवटचा नववा दिवस. तर या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. त्यासोबतच हा दिवस म्हणजे चैत्र नवरात्रीची नवमी तिथी जी आहे तर हा दिवस रामजन्मोत्सव म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी राम मंदिर सुशोभित केले जाते. राम मंदिरामध्ये या दिवशी पाळणा म्हटला जातो, रामाची पूजा केली जाते. रामनवमीचा जो सोहळा आहे तर तो गावोगावी हा जो सोहळा आहे तर तो असतो. आणि या दिवशी रामतत्व जे आहे तर ते इतर दिवसापेक्षा 1000 पटीने जास्त कार्यशील असते. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये मूल जन्माला आल्यानंतर आपण आनंदोत्सव साजरा करतो, अगदी त्याप्रमाणेच हा रामजन्मोत्सव हा साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये रामनवमीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत शुभ आणि खास मानला जातो. तसेच या दिवशी अगोदर सांगितल्याप्रमाणे देवी दुर्गेच्या नवव्या रूपाची सुद्धा पूजा करून तिचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त करून घेतले जातात. आता या दिवशी आपण उपवास जर करत असाल तर तो उपवास कसा करावा? आता रामनवमीचे जे व्रत आहे तर हे व्रतसुद्धा बरेच लोक करतात. ज्याप्रमाणे आपण इतर व्रते करत असतो, इतर देवदेवतांचे उपवास करत असतो, त्याप्रमाणेच रामनवमीचा सुद्धा उपवास केला जातो. रामनवमीचे सुद्धा व्रत केले जाते. आता हा उपवास जो आहे तर तो दिवसभर उपवास केला जातो. उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते या दिवशी सर्व पदार्थ खाल्ले तरीसुद्धा चालतात. त्याप्रमाणेच काही लोक फक्त फळे किंवा दूध खाऊन हा उपवास करत असतात आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला सोडला जातो. हे व्रत जर आयुष्यभर केले म्हणजे तुम्ही जर रामनवमीचे व्रत केले, रामाची पूजा केली, रामनवमीच्या दिवशी दिवसभर उपवास केला तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये यथेच्छ फळप्राप्ती होत असते. म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर श्रीरामांच्या आशीर्वादाने ती मनोकामना पूर्ण होत असते. तुम्ही जर या अगोदर हा रामनवमीचा उपवास करत नसाल आणि तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही यावर्षी रामनवमीपासून हा उपवास करू शकता. रामनवमीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी दशमीला तो उपवास सोडायचा. सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवास सोडताना तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ करा आणि भाजी भाकरी खाऊन हा उपवास सोडला तरी चालेल. फक्त आपल्याला उपवास सोडताना आपल्या घरामध्ये मांसाहार करायचा नाही, कांदा लसूण जे आहे तर ते सुद्धा वर्ज्य करायचे आहे, मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. तर असे काही साधे सोपे नियम आहेत, तर हे नियम आपल्याला उपवास सोडताना सुद्धा पाळायचे आहेत.
तसेच या दिवशी आपण काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो. जसं की या दिवशी तुम्ही घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन प्रभू श्रीरामांची पूजा करा. आता घरच्या घरी ही पूजा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन रामांचे दर्शन घ्या, रामरक्षेचे पठण करा किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये रामरक्षेचे पठण करा, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दोष राहत नाहीत. या दिवशी तुम्ही दानधर्म करा. गरीब गरजू व्यक्तींना यथाशक्ती तुम्हाला जसे जमेल तुमच्या कुवतीनुसार दान करा. तसेच तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून या दिवशी रामस्तुतीचे पठण करा. या दिवशी तुम्ही कुमारिका पूजनसुद्धा करू शकता. जर तुम्हाला दुर्गाष्टमीला हे पूजन करणे शक्य झाले नाही तर नवमी दिवशी तुम्ही 9 कन्यांचे पूजन करू शकता किंवा 5, 7 आणि एवढ्या जर जमल्या नाही तर एका कन्येला घरी बोलावून तिचा मानसन्मान करून तिला एखादी भेटवस्तू देऊन तिला गोडाचा प्रसाद देऊन तिची पूजा तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. यामुळे रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला होत असतो. तुम्ही राम मंदिरामध्ये पांढरी मिठाई ही प्रसाद म्हणून जर वाटली तर आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी खरे वागण्याचा, कोणालाही न दुखावण्याचा, रामासारखे बनण्याचा, जसा राम होता एकवचनी, एकनिष्ठ, एकपत्नी, तसेच बंधुप्रेम, मातृभक्ती, पितृभक्ती, तर हे त्याचे गुण होते. तर रामाप्रमाणे बनण्याचा तुम्ही या दिवशी संकल्प करा, आपल्या आईवडिलांची सेवा करा. तसेच राम मंदिरामध्ये सुद्धा या दिवशी भजन, कीर्तन, प्रवचनाचा कार्यक्रम जो आहे तर तो साजरा केला जातो. रामनवमीचे जे व्रत आहे तर हे व्रत केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ मिळत असते, तसेच आपल्या सर्व पापांचा नाशसुद्धा होत असतो. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये सकाळी उठल्यावर गोमूत्र, गंगाजल शिंपडून आपलं जे घर आहे तर ते पवित्र करायचं आहे. यानंतर देवपूजा वगैरे आटोपून तुम्ही श्रीरामांची पूजा करू शकता. या दिवशी तुम्ही प्रभू श्रीरामचंद्र चरित्र जे आहे तर ते वाचू शकता किंवा ऐकू शकता. तसेच तुम्ही या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांडचे पठण करू शकता. या दिवशी दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी राहत नाही, तर तो व्यक्ती धनधान्याने समृद्ध होत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा एखाद्याला पैशाची मदत करू शकता. काही वस्तू तुम्ही एखाद्याला गरजू व्यक्तीला दान म्हणून देऊ शकता.